pandharpurच्या तहसीलदार वैशाली वाघमारे यांची बदली झाली म्हणून बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं आज नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. तहसीलदार वाघमारे यांच्या कार्यपद्धतीबाबत सर्वसामान्य नागरिकात नाराजी व्यक्त होत होती. ग्रामपंचायत निवडणुकीबाबत आलेल्या नागरिकांच्या हरकतींना थेट केराची टोपली दाखवली गेली, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी होत्या. बळीराजा शेतकरी संघटनेनं थेट मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन तहसीलदार वाघमारे यांची बदली करा अशी मागणी केली होती. या मागणीची दखल घेत महाराष्ट्र सरकारनं आज तातडीनं बदलीचे आदेश दिले. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करत बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं श्री विठ्ठल मंदिराच्या समोर संत नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
वैशाली वाघमारे यांची आज महाराष्ट्र सरकारने बदली केलेली आहे. त्यांचा आदेश मिळाल्यानंतर आज pandharpuraत आम्ही बळीराजा शेतकरी संघटना व कोळी महासंघाच्या वतीनं इतर सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही आज पांडुरंगाला पेढे वाटून आनंद साजरा के केलेला आहे. याचं एक कारण आहे, गोरगरीब रेशन कार्डासाठी जरी तहसीलमध्ये गेले तरी त्यांची अडवणूक होत होती. अनेक पुरा पुराचं अनुदान असेल, अवकाळीचं अनुदान असेल, यामध्ये महसूल प्र महसूलच्या तहसीलदारांनी कधीही शेतकऱ्याला सर्वसामान्याला सहकार्य केलं नाही. pandharpur तालुक्यात प्रचंड वाळू उपसा सुरू होता. अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी तक्रारी करत होते, परंतु याच्याकडं हेतू पुरस्कृत दुर्लक्ष करून या तहसीलदार मनमानी कारभार करत होत्या. अनेक आमदारांचे सुद्धा फोन त्या उचलत नव्हत्या. सर्वसामान्य नागरिकांचे तर फोन कधी उचलत नव्हत्या, परंतु आमदारांचे पण फोन ते त्या मॅडम उचलत नव्हत्या. मा महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी आम्ही तक्रारी केली. थेट मुख्यमंत्र्यांकडे बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं होतं. पालकमंत्र्यांना भेटून अनेक संघटनांनी निवेदन दिली. क- सरकार दरबारी वेगवेगळ्या ठिकाणी निवेदनं दिल्यामुळे आज त्यांची महाराष्ट्र सरकारने बदली केलेली आहे.
सांगोला.